महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पहलगामवरील हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर हवाई दलाच्या जवानाच्या वेशात लढाऊ विमानासोबत फोटो घेणाऱ्या तोतयाला दक्षिणी कमांड मिलिटरी इंटेलिजन्स पुणे आणि खराडी पोलिसांनी अटक केली आहे. दक्षिण कमांड मिलिटरी इंटेलिजन्स आणि खराडी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. गौरव कुमार दिनेश कुमार असं या तोतयाचं नाव आहे. पोलिसांनी त्याच्या घरझडतीत हवाई दलाचे दोन टी शर्ट, एक हवाई दलाचा कॉम्बॅट पॅन्ट, एक जोडी हवाई दलाचे कॉम्बॅट शूज, हवाई दलाचे दोन बॅजेस, एक ट्रॅक सूट वरील जर्किंग असे साहित्य जप्त केले. हवाई दलाचं सूट एक महिन्यापूर्वी जाळून टाकल्याचं त्यानं सांगितलं. गौरव कुमार हा खराडी येथील स्टेबर्ड हॉटेलमध्ये कामाला आहे. याबाबत पोलीस हवालदार रामदास पालवे यांनी खराडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हॉटेलमध्ये काम करणारा एक जण हवाई दलाचा ड्रेस घालून वावरत असल्याची माहिती मिळाली. त्यावरून दक्षिण कमांडच्या मिलिटरी इंटेलिजन्स यांनी कारवाई केली आहे. पोलिसांनी त्याच्या घरी छापा टाकल्यावर त्याच्या घरात हवाई दलाशी संबंधित साहित्य मिळाले. त्याच्याकडे विविध लढाऊ विमानासमवेतचे फोटो, हवाई दलाच्या परामेश्वरन हॉल आणि इतर ठिकाणी काढलेले फोटो मिळून आले. गौरव कुमार हा गेल्या एक वर्षापासून पुण्यात एकटा राहत असल्याची माहिती समोर आली आहे. 2020 मधील एक ओळखपत्रही त्याच्याकडे मिळून आले. त्यानं हा सर्व प्रकार का केला, याचा यामागे काय हेतू होता, याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण करत आहेत.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.